नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. आपल्याला माहीत आहे की बरीचशी कुटुंब जी आहेत गावाकडची, ते आपल्या नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं शहरामध्ये जाऊन स्थायिक झालेले आहेत आणि त्यांच्या गावाकडे घरजागा असतात. त्या घरजागा पडीक असतात, कधी कधी मोकळ्या जागा असतात, तर तिथेही कोणी राहत नाही. याचा गैरफायदा घेऊन गावातील जे लगतचे लोक असतात इतर, तर ते त्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करतात, त्या ठिकाणी घरं बांधतात किंवा काही पत्राशेड वगैरे टाकून अतिक्रमण करतात. आणि बऱ्याच वर्षानंतर आपल्या असं लक्षात येतं, आपण कधी गावाकडं यात्रा जत्रा याच्यासाठी येतो, काही नातेवाईकांच्या लग्नकार्यासाठी, काही कौटुंबिक कार्यक्रमासाठी जेव्हा येतो, आपण आपल्या जागेकडे जाऊन यावं असं म्हणतो आणि आपल्या असं लक्षात येतं की आपली जागा जी आहे ती 1 गुंठा होती, 2 गुंठे होती, जसं की आरमध्ये आपण मोजतो आता, तर जे क्षेत्रफळ आहे आपल्या जागेचं ते उतार्यावर आपल्याला माहीत असतं की माझी एवढी एवढी जागा तिथं होती आणि तिथं गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की ती जागा तर खूप छोटी दिसते आणि आजूबाजूच्या लोकांचं तर मोठं बांधकाम त्या ठिकाणी दिसते किंवा आपल्या जागेमध्ये एखादा पत्राशेड मारलेला आहे किंवा काही तार कंपाऊंड मारलेला आहे. आणि ही गोष्ट आपल्या लक्षात आल्यानंतर आपण चौकशी करतो आणि चौकशी आपण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की ते लोक असं म्हणतायत की आम्ही आमच्या जागेमध्ये बांधकाम केलेलं आहे आणि तुमच्या आमच्या जागेचा काही संबंध नाही. तुमची तुमची जागा कुठं आहे ती तुम्ही बघा. तुमच्या जागेमध्ये अमुक व्यक्तीनं अतिक्रमण केलेलं असेल, तमुक व्यक्तीनं केलेलं असेल, तुमचं उतार्याला क्षेत्र जास्त लागलेलं असेल, असे वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. आपल्याला खात्री झालेली असते की जेवढं क्षेत्र आपलं मिळकतीच्या उतार्यावर आहे तेवढं क्षेत्र जे आहे ते प्रत्यक्षात त्या ठिकाणी नाही, तेवढी जागा तिथं नाही. आपलं जे घर आहे त्याच्या काही भिंती बाजूच्या पाडलेल्या आहेत आणि आतमध्ये जे आहे ते त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर अशा वेळी काय करावं लागेल? तर अशा वेळी सर्वात आधी आपण सामंजस्यानं त्यांना बोलून बघा. उतार्यावरचं क्षेत्र, त्यांच्या उतार्यावरचं क्षेत्र आणि आपल्या उतार्यावरचं क्षेत्र दोन्ही उतारे काढून पहा, खाजगी मोजणी करून घ्या आणि त्यांचं क्षेत्र जर का उतार्यापेक्षा जास्त मिळकत जर त्यांच्या कब्जामध्ये असेल तर त्यांना विनंती करा की तुमच्या उतार्यावर एवढं क्षेत्र आहे आणि तुमचं प्रत्यक्ष कब्जामध्ये एवढं क्षेत्र आहे, खाजगी मोजणीनं तसं दिसते आणि त्यांनी मान्य केलं तर त्यांच्याकडून कब्जा घ्या. जेव्हा ते मान्य करत नाहीत, जेव्हा त्या ठिकाणी बांधकाम असेल, त्याचा मोबदलाही द्यायला तुम्हाला तयार होत नसतील तुमच्या अतिक्रमण केलेल्या जागेचा आपसात तडजोडीने, आणि तुम्ही तर शहराकडे राहता. बऱ्याच वेळा आपली जागा, आपल्या मिळकती या आपण बऱ्याच वेळा यासाठी सुद्धा सोडून देतो की आपल्याला कोर्ट कचेरीचे हेलपाटे घालावे लागतील, प्रत्येक तारखेला कोर्टात यावं लागेल. दिवाणी प्रकरणांमध्ये प्रत्येक तारखेला कोर्टात येण्याची आवश्यकता नसते. आपले वकील ज्यावेळी सांगतील, आपली ज्यावेळी आवश्यकता आहे त्यावेळी आपण जर न्यायालयामध्ये आलात, आपला जबाब दिला, आपलं म्हणणं दिलं, ॲफिडेविट्स करायचे असतील त्यावेळी आलात आणि आपल्या वकिलांनी सांगितल्यानंतर त्या पद्धतीनं जर आपण कोर्टामध्ये येत राहिलात तरीसुद्धा काही हरकत नसते दिवाणी प्रकरणांच्या बाबतीमध्ये. तर जर का सामंजस्याने त्यामध्ये तोडगा निघत नसेल तर दावा दाखल करण्याच्या पूर्वी आपण त्या संबंधित अतिक्रमण केलेल्या लगतधारकाला एक नोटीस कायदेशीर देऊ शकता, ज्यामध्ये आपण त्यांच्या मिळकतीचं क्षेत्र किती आहे, आपल्या मिळकतीचं क्षेत्र किती आहे, त्यांनी आपल्यामध्ये साधारणपणे किती जे अतिक्रमण केलेलं आहे त्याचा उल्लेख करून आपण ते अतिक्रमित क्षेत्र परत द्यावे असं नोटिशीद्वारे मागणी करू शकता. परंतु नोटिशीप्रमाणे जर ते वागले नाहीत, त्याने आपलं क्षेत्र आपल्याला परत दिलं नाही, खाजगी मोजणी आपण केलेली असेल त्याप्रमाणे सुद्धा जर का क्षेत्र परत दिलेलं नाही आणि आपल्याला जर दिवाणी न्यायालयामध्ये आपलं क्षेत्र परत मिळण्यासाठी किंवा नेमकं किती अतिक्रमण केलेलं आहे हे पाहण्यासाठी जर आपल्याला दावा करायचा असेल, त्यांच्याकडून कब्जा मागायचा असेल त्या अतिक्रमित क्षेत्राचा, तर अशा परिस्थितीमध्ये मात्र आपल्याला आपल्या मिळकतीची मोजणी करून घ्यावी लागते आणि ही मोजणी जी आहे ते सिटी सर्वे ऑफिसमधून करावी लागते. ज्या गावांमध्ये ग्रामपंचायतीच्या मिळकतींना सिटी सर्वे झालेले आहेत, सिटी सर्वेचे नंबर पडलेले आहेत, म्हणजेच ज्या मिळकतींचा सिटी सर्वे झालेला आहे तर त्याची मोजणी जी आहे ती मोजणी कार्यालयामधून होऊ शकते. आपण त्या ठिकाणी आपल्या मिळकतीची मोजणी करण्यासाठी अर्ज देऊ शकता आणि आपली मिळकत जी आहे ती मोजून हद्दीखुणा करून घेऊ शकता. ज्यामध्ये जर आपल्या मिळकतीमध्ये कोणी अतिक्रमण केलेलं असेल तर ते अतिक्रमण जे आहे ते मोजणीदार हे अतिक्रमित क्षेत्र म्हणून दर्शवतात आणि मोजणीला जर का हरकत घेतली, संमती दिली नाही तर आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून सुद्धा आपण मोजणीची मागणी करू शकता. अतिक्रमित क्षेत्र जे त्या मोजणीमध्ये निघेल आपलं दुसऱ्याच्या ताब्यामध्ये, तर ते क्षेत्रसुद्धा जे आहे ते आपण त्या लगतधारकाकडून परत माघारी मागू शकता. बऱ्याच जणांना असं वाटतं की ही व्यक्ती आता शहरात गेलेली आहे, ही परत कधीच येणार नाही, असं म्हणून त्या शेजाऱ्याच्या मिळकतीमध्ये आपण बांधकामं करतो. परंतु जर वाद झाले, जर दावे दाखल झाले, त्या मिळकतीची मोजणी झाली आणि तुम्ही जर त्यांच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे असं जर निदर्शनास आलं मोजण्याअंती आणि ते जर कोर्टामध्ये सिद्ध झालं तर आपलं बांधकाम पाडूनसुद्धा मिळावं अशी मागणीसुद्धा तो मिळकतीचा जो मालक आहे तो करू शकतो आणि तसा आदेशसुद्धा होऊ शकतो. माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी नेमून, कोर्ट कमिशनर नेमून त्या अतिक्रमित क्षेत्रातील बांधकाम पाडून खुला कब्जा त्या मालकाला द्यावा अशा प्रकारचा आदेशसुद्धा होऊ शकतो आणि तसा खुला कब्जा माननीय कोर्टामार्फत दिला जाऊ शकतो. त्यामुळं आपण आपली मिळकत किती आहे त्याच्यामध्येच बांधकाम करा, जी आपली मिळकत आहे त्याचाच वापर उपभोग करा. शेजारी परगावी राहतो, शेजारी शहराकडे राहतो म्हणून इथं बघायला कोण येणार आहे, येईल तेव्हा बघू, अशा गोष्टी बोलून आपण आपला पैसा आणि वेळ हे तर वाया घालवतोच, सोबतच जन्मोजन्मीच्या दुश्मन्या ज्या आहेत त्या आपण आमंत्रित करत असतो. त्यामुळे जेवढं आपलं आहे तेवढंच आपल्यापाशी ठेवा, इतरांचा मोह करू नका आणि कोणाचं फुकट तर अजिबात बळकावू नका, ज्यामुळे तुम्ही आणि तुमच्या भविष्यकाळातल्या पिढ्या या सुखासमाधानाने राहू शकताल आणि कोर्ट कचेरीचे जे हेलपाटे आहेत ते आपल्याला करावे लागणार नाहीत. आपल्याला जर ही माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन यासाठी दाबायचे की जेव्हा आम्ही व्हिडिओ पोस्ट करू तेव्हा आपण जर हे बेल आयकॉनचे बटन दाबलेले असेल, नोटिफिकेशन्स ऑन केलेले असतील तर आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येईल, आपल्याला माहिती होईल की आम्ही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत यूट्यूब चॅनलवर. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, फेसबुकचे आमचे प्रोफाईल्स कोर्ट कचेरी पेज आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल हे इंस्टाग्राम पेज, ज्याला 1,62,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, याच्यावर जर आपण पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.